आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर अहमदनगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव वीस जून दोन हजार चोवीस रोजीचे. आज अहमदनगर नेप्ती मार्केटमध्ये एकोणऐंशी हजार सहाशे एक्क्याण्णव पिशव्यांची आवक आली होती. अपवाद काही निवडक वकले तीन हजार पाचशे रुपयांनी सहा वकले विकली गेली. एक नंबर कांद्याला दोन हजार सहाशे ते तीन हजार तीनशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे सतराशे ते सव्वीसशे रुपये, तीन नंबर एक हजार ते सतराशे रुपये, तर चार नंबर चारशे ते एक हजार रुपयापर्यंत विकले गेले. एकंदरीत कमीत कमी दर हा चारशे रुपये, मध्यम प्रतीचा दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये व सहा वकले ही तीन हजार पाचशे रुपयांनी आज अहमदनगर नेप्ती मार्केटमध्ये पाहायला मिळाले. अहमदनगरमध्ये आज कांदा व किंचितशी वाढलेली पण आहे. धन्यवाद. व्हिडिओ शेअर लाईक करा.